बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेट लागू करा या प्रमुख मागणीसाठी बुलढाण्यात बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. हैदराबाद गॅझेटियर आणि CP बेरारनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो बंजारा बांधव, भगिनी, तरुण तरुणी यांनी सहभाग घेतला. आपला पारंपरिक पोशाख, नृत्य आणि मागण्यासंदर्भात घोषणा देत शहरातील प्रमुख मार्गाने मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात पोहरादेवी येथील महंत सुनील महाराज, रायसिंग महाराज, समाजाचे नेते हरिभाऊ राठोड, संजय राठोड यांच्या नेतृत्वात आणि प्रमुख उपस्थितीत हा मोर्चा पार पडला.
सारेन सूचना सांभळो, या तके तमेन सूचना करतो, ये सूचना पालन करो कृपया। फक्त बाई म्हणून आवाज, बाई म्हणून म्हणजे सारे।
अरे येतो जय सेवालाल।
बाई म्हणून आवाज, सारे, अरे सूचना सांभळो, सारे पुरुष मंडळी आपले, हॅलो, हॅलो, वाजंत्री मंडळी।
आणि काही लोक आता या प्रशासनाला की बंजारा समाज आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकत्र आलेला आहे. तुमची झोप उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा.
आणि पूरे भारतेमा बंजारा समाज अलग अलग देशेमा अलग अलग राज्य रहन सहन एक, सारी वाता एक रेर कारणेती भी हमेन अलग अलग कॅटेगरी नाक मेले छा। तो हमेन एक तो कोणसी एक कॅटेगरी दो आणि वो उद्देश्यती आपल्याला एखादी तर ST आरक्षण जर मळगो आणि ST आरक्षण मळेर नंतर जे आपले बालबच्चा शिक्षण शिकरेचं, हे शिक्षण
काशीनाथ नायक इन्होंने वंदन करतानी आज ये ठिकाणे पर ST category सारू जे आंदोलन करे सारू आपणा आता मेले छा। तो म एक मराठी माई भजन करायला लागलो, तो भजन तम सांभळो। मला पाहिजे माझा अधिकार, ऐक सरकार, मला पाहिजे माझा अधिकार, ऐक सरकार।
ही मागणी जरी आज जोर धरत आहे, तर ही 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो हैदराबाद गॅझेटियर लागू केलं, त्या धर्तीवर ही मागणी जोर धरत आहे. परंतु बंजारा समाजाचे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक आणि बंजारा समाजाचे धर्मगुरू स्वर्गीय रामराव महाराज, आपल्याला माहिती असेल की हे 72-73 पासूनच यांची मागणी होती की बंजारा समाज यांना जर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या मुख्य प्रवाहात जर आणायचं असेल तर समाजाला STचं आरक्षण मिळावे याकरिता वसंतराव नाईक साहेबांनी पार्लमेंट सुद्धा मुद्दा उपस्थित केला होता. परमपूज्य रामराव महाराज हे मुंबईच्या आझाद मैदानावर व दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर पुष्कळदा उपोषणाला बसले. मला वाटते 2017-18 मध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना भेटले आणि सांगितलं की माझा समाज हा जंगलात राहणारा समाज आहे आणि या समाजाला मुख्य प्रवाहात जर आणायचं असेल तर आपण या समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे, अशी त्यांची मागणी होती. आज 2 सप्टेंबर पासून सर्व समाजांना जर हैदराबाद जर गॅझेट लागू होत असेल तर त्याच धर्तीवर बंजारा समाज ऑलरेडी आंध्रा आणि तेलंगणामध्ये ST मध्ये आहे, तेच गॅझेट आम्हाला इथं लागू करावे याकरिता या बुलढाणा जिल्ह्यामधून या शहरामध्ये प्रचंड प्रमाणात बंजारा समाजाचा आज महामोर्चा निघालेला आहे.
जय सेवालाल. हा, बरोबर, ठीक आहे. जय सेवालाल. मी महंत रायसिंग महाराज, जयराम महाराज संस्थान, राजगड. आज आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा येथे सर्व बुलढाणा जिल्ह्यातून बंजारा समाज आज आमचा रस्त्यावर उतरलेला आहे. याचं कारण की आजचा जो एल्गार महामोर्चा आज निघत आहे, आम्ही सरकाराकडं आमचा बंजारा समाज हा पूर्वीपासून 1890 पासून आमच्या समाजामधील महामानव वसंतराव नाईक साहेबांचे व महामानव आमचे बंजारा समाजाचे धर्मगुरू डॉक्टर रामराव बापू हे आमचे 1835 पासून, 1935 पासून हा बंजारा STसाठी मागणी करत आहे. आणि आम्ही काय जाणून बुजून मागत नाही. पूर्वीपासून आमचा बंजारा समाज दऱ्या खोऱ्यात, खेड्यापाड्यात राहणारा, एकदम जंगलमध्ये राहणारा बंजारा समाज, आदिम समाज, आदिवासी बंजारा समाज आहे. तर आमच्या समाजावर अन्याय इंग्रज काळामध्ये खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय निवारण करण्यासाठी वारंवार भरपूर वेळा आम्ही मागणी केली, परंतु शासनाने दखल घेतली नाही. म्हणून आज आमचा बंजारा समाज केवळ बुलढाणा जिल्हाच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातून पेटून उठलेला आहे. आणि आमची रास्त मागणी आहे की आमच्या बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार जसं आता मराठ्यांना त्यांनी नोंदी आहे म्हणून त्यांनी प्रमाणपत्र दिलं, तसंच आमचा आदिम बंजारा समाज, आदिवासी या समाजाला सुद्धा त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू करावं, ही मागणी करण्यासाठी आम्ही कोणत्याही समाजावर, बाकीचे जे आदिवासी समाज बांधव आहेत त्यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये, ही आमच्या बंजारा समाजाची त्यांना विनंती आहे शासनाला. आमचा जो बंजारा समाज आहे, आमच्या समाजाला जे रास्त आमची मागणी आहे, तीच मागणी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करावं आणि मेहरबान आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचार करावा आणि विचार करून इथून केंद्राकडे सुद्धा आमच्या समाजाची शिफारस पाठवावी, ही आमची विनंती आहे.
आज पूर्ण बंजारा समाज हा बुलढाणा शहरामध्ये रस्त्यावरती उतरला. प्रमुख आमची मागणी होती की आम्हाला एसटीचं आरक्षण देण्यात यावं. निश्चितपणे जी आमची मागणी आहे ही 75 वर्षापासून सुरू आहे. आम्हाला त्यावेळेस स्वर्गीय पंडितराव जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये आम्हाला डिनोटिफाईड केलं होतं. त्यामुळं हा शासनाचा पुरावाच आहे की त्या ठिकाणी आम्ही आदिवासी आहोत म्हणून. आणि या हैदराबाद गॅजेटनुसार तर आम्ही 100% त्या ठिकाणी आदिवासी आहोत, परंतु आमची मागण्या 75 वर्षापासून पूर्ण झाल्या नाहीत. आम्ही शासनाला विनंती करतो की आमच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण करा. जर आमच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या नाही तर पुढच्या दिवसांमध्ये यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट, आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एसटी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एसटी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. 1956 मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965 मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाज हा 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एसटी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एसटी आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एसटी आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर एसटी आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावनाकडून मी तुमच्यासाठी तुमच्यासमोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एसटी आरक्षण द्यावं.